धर्माबाद नगर परिषद सभागृहात आयोजित जनता दरबारात आमदार राजेश पवार यांनी धर्माबादमधील आवश्यक असलेल्या विकास कामांसंदर्भात जनतेकडून अपेक्षा जाणून घेण्यासाठी कार्यक्रम आयोजित केला होता. ज्येष्ठ पत्रकार तथा मराठी पत्रकार संघाचे जिल्हा संघटक GP Misale sir यांनी धर्माबाद तालुक्यात रोजगार वाढावेत, नवीन उद्योगधंदे यावेत ही सार्वजनिक विकासाची अपेक्षा व्यक्त करत उमरी तालुक्यात ज्येष्ठ शेतकरी नेते मारोतराव कवळे गुरुजी यांनी साखर कारखाना, पतसंस्था, दुग्ध व्यवसाय उभे करून रोजगार वाढवले असे मत मांडले आहे. नेमकी हीच बाब आमदार राजेश पवार यांच्या अपयशाची ठरणारी दिसतात. त्यांच्या पत्नी तथा भाजप महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष ग्रामीण पूनम पवार यांनी तुम्ही सुपारी घेऊन बोलत आहात का असे म्हणत ज्येष्ठ पत्रकार GP Misale यांचा अवमान करणारे वक्तव्य केले होते. जनता दरबारात विकासात्मक विषयावर बोलणारे ज्येष्ठ पत्रकार GP Misale यांच्या झालेल्या अपमानाबद्दल सर्व पत्रकारांनी जाहीर निषेध व्यक्त करून उपविभागीय अधिकारी स्वाती दाभाडे आणि पोलीस निरीक्षक तसेच जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन दिले आहे. पूनम पवार यांनी सर्व पत्रकारांची जाहीर माफी मागावी अशी प्रतिक्रिया यावेळी निवेदनात नमूद करण्यात आली आहे.
तालुक्यामध्ये माननीय आमदार राजेश पवार साहेब यांच्या वतीने जाहीर जनतेचे दरबार भरण्यात आले होते. त्यामध्ये धर्माबाद तालुक्यामध्ये विकासाबद्दल जे जे त्यांनी काही केलं त्याच्याबद्दल त्यांनी जनतेला सांगत होते. त्याच निमित्ताने आमचे पत्रकार बंधू तिथं काही उपस्थित होते व आमचे ज्येष्ठ पत्रकार संघटनेचे अध्यक्ष माननीय GP Misale sir हे सुद्धा तिथं उपस्थित असताना त्यांनी धर्माबादचा विकास कसा करावा आणि याच्यामध्ये आजपर्यंत काय काय झालेलं नाही याबद्दल बोलत असताना उमरी तालुक्यातील लोकनेते कवळे गुरुजी यांच्याबद्दल काही उदाहरणे दिली. त्या उदाहरणाची खंत माननीय राजेश पवार यांच्या सौ पूनमताई यांना खूप दुखावला गेलं, त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या.
विद्यमान आमदार राजेशजी पवार यांनी आयोजित केलेल्या जनता दरबार याच्यामध्ये आमचे पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार माननीय GP Misale सरांनी विकास म्हणजे काय, विकास कशाला म्हणावा त्याबद्दल बाजूला असलेल्या तालुक्याचे माननीय कवळे सर यांनी त्या तालुक्यामध्ये जे काही विकास करून दाखवलेला आहे, बेरोजगारांना रोजगार देण्याचं काम त्यांनी ज्या पद्धतीने केलेलं आहे, त्याच धर्तीवर आज या ठिकाणी आमदार साहेबाकडून त्यांनी अपेक्षा व्यक्त करत होते. आजपर्यंत झालेले जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी सुद्धा कुठल्या बेरोजगारांना रोजगार दिला नाही ही खंत मनात ठेवून सरांनी त्या ठिकाणी आपली भूमिका मांडत असताना खरं म्हणजे त्या ठिकाणी आमदार साहेबांनी पत्रकारांच्या भूमिकेला त्यांनी स्वतः आपली जबाबदारी म्हणून, नैतिकता म्हणून ते उत्तर द्यायला पाहिजे होतं, परंतु त्या ठिकाणी त्यांची नैतिकता काय आहे हे आपल्याला दिसून आलेलं आहे.
प्रतिनिधी माधव हनुमंते, NTV news Marathi, Nanded.